अंबक मधे श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सुरू. अंबक गावात पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या 43वा श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या पारायण सोहळ्यामध्ये युवा पुरुष व महिलांनी सहभाग घेतलाय. पारायण सोहळा चालू असल्याने गावातील वातावरण धार्मिक, आध्यात्मिक विचारधारामय झालंय. पारायण सोहळ्यामध्ये गावातील भाविक भक्त चहा, नाश्ता, भोजन, अन्नदान सोय केली आहे. गावातील लोक या कार्यक्रमासाठी स्वइच्छेने सढळ हाताने मदत करतात. अन्नदान भोजन सेवेसाठी डॉक्टर यशवंत भानुदास पाटील यांनी घरी भोजन व्यवस्था केली होती. रात्रीच्या भोजन सेवेसाठी सर्व पारायण वाचकांना आमंत्रित केले होते. सर्व वाचकांना सन्मानपूर्वक डॉक्टर यशवंत पाटील व त्यांच्या धर्मपत्नी सौ शारदा पाटीलने स्वागत करून भोजनास सुरुवात केली. श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये पत्रकार संपत आनंदराव जाधव यांच्या दोन्ही बहिणी सुनीता आनंदा जगदाळे व शारदा यशवंत पाटील याही वाचन करत आहेत, म्हणून त्यांचंही अभिनंदन करण्यात आले. पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत काकडा आरती, हरिपाठ, भजन, कीर्तन, प्रवचन चालू होते. गावातील सर्व भाविकांनी या पारायण सोहळ्याचा लाभ घेतला. तसेच गावातील सर्व भाविक भक्तांनी श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मंडळाच्या नियोजनाबद्दल अभिनंदन करून शुभेच्छाही दिल्या. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कडेगावहून संपत जाधव. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.